जालना तालुक्यातील हडप गावात पाणी मिळत नसल्याने महिलांचा सरपंचाच्या घरावर हंडा मोर्चा. गट ग्रामपंचायत साळेगावच्या हडप गावात जलसंकट. जालना तालुक्यातील साळेगाव घारे या गट ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या हडप या गावात जलसंकट उभा राहिलंय. पिण्याचे पाणी मिळत नसल्याने आणि पाणी पुरवठा सुरळीत होत नसल्याने गावातील महिलांनी सरपंचाच्या घरावर हंडा मोर्चा काढलाय. हडप येथे गेल्या एका वर्षापासून पाणी पुरवठा सुरळीत होत नाही. गावकऱ्यांचा पाणी प्रश्न ऐरणीवर आलाय. गावात हातपंप आहेत, परंतु त्यावर काही लोकांनी विद्युत मोटार बसवून स्वतःला पाणी घेतलंय. त्यामुळे इतर गावकऱ्यांना पाणी कसं मिळणार असा सवाल महिलांनी सरपंचापुढे उपस्थित केलाय. यावेळी राधा मधुकर लकडे, राधाबाई रमेशराव लकडे, नंदाबाई लकडे, मथुरा लकडे, सुभिद्राबाई लकडे, गोदावरी लकडे, वल्लमाबाई लकडे, गंबूबाई मस्के, द्वारकाबाई लकडे, शारदाबाई लकडे, गोदावरी दिनकर लकडे, कौशल्या लकडे, कालिंदा लकडे, कविता लकडे, सौमित्रा लकडे, संध्या डिखोळे, आशामती लकडे, मीरा डिखोळे, सुभिद्राबाई डिखोळे, रुक्मिणी लकडे, वे वंदना कांबळे, लता मस्के, रोहिणी लकडे, श्वेता लकडे, सुरेखा डिखोळे, सीता डिखोळे, आशामती मस्के, शशिकला रंजना मस्के आदी महिला यावेळी उपस्थित होत्या.
काय समस्या आहे तुमची सांगा आता.
आमची पाण्याची समस्या आहे ना, आमची पाण्याची समस्या आहे.
मोठ्यानं बोल बोल.
पाण्याची समस्या अशी आहे की आमच्या गावात सरकारी विहीर आहे, पाईपलाईन नाही, पण आम्हाला पाणी सोडित नाहीत. हे बदलत आहे, ते सरपंच बदलतोय. या या सरपंचाला सांगलं पाणी सोडा, ते म्हणते सोडतो सोडतो. बारा महिने झाले हे काय सरपंच पाणी सोडणार. आणि आमच्या गावात पाणी सोडणारा जो माणूस आहे तर ते काय पाणी चपराशी सोडित नाही. मग म्हणतोय की माझ्या येर त्या येरला पाणी नाही, तर पाणी नाही तर तुम्ही येऊन पहा पाणी आहे का नाही. कारण की आमचे हे घाण पाण्याचं सांभाळ करता करता आमचे लेकरं बिमार पडायला लागले. तर आम्हाला पाणी दोन तीन किलोमीटरवरून पा प्यायचं पाणी आणावं लागतं, कधी रामनगरहून आणावं लागतं प्यायचं पाणी. पाणी नाही आम्हाला. गरीब लोक आहेत, म्हातारे माणसं येतात. एक तर ते असताना इतकी परेशानी पाण्याची की आमच्या आम्हालाच माहिती आहे, कामधंदे आम्हाला करता येत त्या पाण्यामुळं की लांबून पाणी आणावं लागत आहे. प्यायचं पाणी आमच्या गावात नाही, सगळे लेकरं माणसं आजारी पडायला लागलेत. एनी टाईम आमचं गाव आजारीच असतंय कारण की पाण्यामुळं. आणि जे सरकारी बोर आहे तर गावात म्हणजे त्याच्यावर बोरिंग येतं, त्याच्यावर हे टाकले बोर टाकले तर आपण आपले मिश हे टाकून मोटर टाकून पाणी घ्यायचे कोणी कोणी. आणि गरीब लोकांची आमच्या ऐपत नाही बोर घ्यायची. कोणी आमच्या गावात बरेच बोर घेतले, प्रत्यक्ष येऊन पहा विचारा बोर किती येतं. पण गरीब लोक ज्याची ऐपत नाही त्यांना काय करायचं मग? आम्हाला पाणी पाहिजे, नाही तर आम्ही असेच मोर्चे आमचे काढत राहू. सरपंचाच्या घरून आम्ही अजून परत जालन्यापर्यंत मोर्चे नेणार आहेत. आम्हाला आता सात दिवसात पाण्याची काहीतरी नियोजन झालंच पाहिजे, म्हणजे झालंच पाहिजे आम्हाला. अशी आमची समस्या आहे.
पाणी सोडणार कोण आहे?
पाणी सोडणार आमच्या आपलं हे होय विष्णू लकडे पाणी सोडणार आहे. उपसरपंचाचा मुलगा पाणी सोडणार आहे, पण ते काय बारा महिने झाले आम्हाला पाणी येत नाही.